वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यामध्ये काँग्रेसचा चिखलफेक आंदोलन पाहायला मिळालं. सरकार विरोधात Congress आक्रमक झाली आहे. पुण्यातही आंदोलन करण्यात आलेलं आहे. सरकार विरोधात राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलंय. Congress आक्रमक झाली आहे.
अनेक आपल्या पुणे शहरामधले आणि राज्यातले जे काही औद्योगिक आहेत ते गुजरातला चाललेत, आमची मुलं बेरोजगार आहेत. या अशा सगळ्या गोष्टींवर जे फक्त धनदांडग्यांच्या कामाचे हे सरकार आहे, अदानी अंबानीला कसं काय मिळावं, आता ते ते डोंगरी भाग सुद्धा त्यांना विकला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टीच्या विरुद्ध राज्य सरकार या मतदारांना, नागरिकांना जागरूक करतोय की हे लिच्चड सारखे वागतात, तुम्ही चिखल फेकल्याशिवाय राहू नका.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर रोहन, आपण पाहतो की Congress आक्रमक झाले, सध्याची काय परिस्थिती आहे?
हो, अगदी बरोबर आहे. सकाळपासून राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. पुण्या देखील पुण्यामध्ये देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन काही काळापूर्वी केलेलं होतं. आता आंदोलकांना पोलिसांनी समजवल्यानंतर आंदोलक जे आहेत ते निघून गेलेले आहेत. परंतु समाजामधला वाढता जातीवाद, औद्योगिकरणाला बसलेला फटका, शहराला अंमली पदार्थाच्या ज्या पद्धतीने विळखा शहराला घातलेला आहे त्याच्या विरोधामध्ये असेल किंवा वाढती गुन्हेगारी असेल, या सगळ्याच्या विरोधामध्ये जे आहे ते हे मोठं आंदोलन जे आहे ते काँग्रेसच्या वतीने पुण्याचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर केलेलं होतं. त्यांच्या माध्यमातून निवेदन देखील जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि या सगळ्याच्या विरोधामध्ये जो आहे तो आवाज उठवण्याचा प्रयत्न एका अर्थाने काँग्रेसने केलेला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून काँग्रेसने जे आहे ते त्यांच्या कार्यकर्त्यांना एक पद्धतीने अलर्टवरती ठेवलेलं पाहायला मिळतंय. कारण की अशा प्रकारचे आंदोलन दिल्यानंतर जे आहे ते कार्यकर्ते एकत्र येतात आणि कार्यकर्त्यांमधून पुढे जे आहे ते आगामी निवडणुकांसाठी फायदा होऊ शकतो अशा दृष्टीने ही सगळी आंदोलनं जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पुकारली जातात आणि त्यामुळेच हे सगळं आंदोलन संपूर्ण राज्यभरामध्ये केलं गेलं आणि त्यामध्ये पुण्यामध्ये देखील अशाच प्रकारचं आंदोलन जे आहे ते केलेलं पाहायला मिळालं.
हम्म
त्यामुळे आता आगामी काळामध्ये या आंदोलनाचा
नक्कीच रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.